कोल्हापूर शहरातल्या रस्त्यांच्या दुरावस्थेवरनं आज कोल्हापूरकरांनी डर्ट ट्रॅक रॅली काढत कोल्हापूर पालिकेचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. शहरातले रस्ते खड्ड्यांनी भरलेत, मात्र त्याकडे पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असून वेळीच उपाययोजना केल्या असत्या तर कोल्हापूरकरांचा संताप झाला नसता आणि म्हणूनच हे एक लक्षवेधी आंदोलन केलं जात आहे.
ट्रॅक ज्या पद्धतीने स्पर्धा असते तशा पद्धतीनं ही अनोखं आंदोलन आहे ते सुरू केलेलं आहे की अशा पद्धतीनं लोकांना या कोल्हापुरातील खड्ड्यांमधून जावं लागतं आणि म्हणून कुठेतरी हे आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न आहे तो या ठिकाणी आहे.
ज्या पद्धतीनं डर्ट ट्रॅकवर गाड्या चालवल्या जातात तशीच अवस्था कोल्हापुरातल्या रस्त्यांची झालेली आहे आणि म्हणूनच हे आंदोलन केल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे.
कारण अशा पद्धतीची वेगवेगळे कोल्हापूरमध्ये अनोखं आंदोलन आहे ते होते. कोल्हापूर शहरातील जे खड्डे आहेत ते खड्डे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पडले आहेत आणि म्हणून डर्ट ट्रॅक ज्या पद्धतीने स्पर्धा असते तशा पद्धतीने ही अनोखं आंदोलन आहे ते सुरू केलेलं आहे की अशा पद्धतीनेच लोकांना या कोल्हापुरातील खड्ड्यांमधून जावं लागतं आणि म्हणून कुठेतरी हे आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न आहे तो या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे की कोल्हापूर शहरातील खड्डे हे डर्ट ट्रॅक सारखे झालेले आहेत आणि याच्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न आहे तो या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आता तरी प्रशासन नेमकं ही आपली भूमिका आहे ती स्पष्ट करते का? कारण कोल्हापुरातील खड्ड्यांसाठी रस्त्यांसाठी अनेक कोटी जाहीर झालेले आहेत, मात्र असं असताना देखील या ठिकाणी रस्ते आहेत ते कोल्हापूरकरांना नीट वापरायला मिळत नाहीत. कोल्हापूरकरांच्या आरोग्याचा प्रश्न आहे तो निर्माण झालेला आहे. हे काय आंदोलन आहे मला सांगा.
हे कोल्हापूर शहराच्या रस्त्यांची दुरावस्था लोकांच्या समोर येण्यासाठी, प्रशासनानं त्याची गंभीर दखल घेण्यासाठी हे एक उपहासात्मक पण सकारात्मक, प्रशासनानं याच्याकडे सकारात्मक दृष्टीनं घ्यावं, लोकांच्या भावना समजावून घ्याव्यात. इथं कुठेही आम्ही वेगळं काही अपेक्षित करत नाहीये. एक सामान्य लोकांची जी काही असणारी गरज आहे ती आपण भागवावी.
जर वेळीच कोल्हापूर महानगरपालिकेने या रस्त्यांच्याकडे लक्ष दिलं असतं तर अशा पद्धतीचं आंदोलन करायची वेळ ही आपल्यावर आली नसते, अशा पद्धतीची भूमिका आहे ते या सगळ्या आंदोलकांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय कसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.